नमस्कार मित्रांनो, मी Chetan jadhav, तुम्ही बघत आहात Chetan jadhav vlog YouTube channel. आपण माहिती घेणार आहोत आज कोल्हापूर जिल्ह्यातील एक शर्यत क्षेत्रातील अनुभवी व्यक्ती आणि त्यांचं नाव आहे धोंडीराम दादा गाडगीळ. मित्रांनो, धोंडीराम दादा गाडगीळ म्हटलं की साहजिकच पाचगाव. धोंडीराम दादा गाडगीळ यांच्या तालमीत म्हणजेच त्यांच्या दावणीला अशी कोणती कोणती हिंदकेसरी बैलं होऊन गेली व त्यांची नावं काय होती, त्याचबरोबर आता त्यांच्या तालमीत किती बैलं आहेत आणि त्यांची नावं काय आहेत, धोंडीराम दादा गाडगीळ यांनी शर्यती क्षेत्रामध्ये केव्हापासून पाऊल ठेवलेलं आहे, अशी बरीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. चला तर मग व्हिडिओ बघू. धोंडीराम दादा गाडगीळ यांचा जीवच हा बैलांमध्ये अडकून राहिलेला आहे असं लोक सांगतात. आजही शर्यती पट्ट्यावर धोंडीराम दादा यांची बैल जरी आली तर लोकांची अतोनात गर्दी होते त्यांची बैल पाहण्यासाठी. धोंडीराम दादा गाडगीळ यांच्या दावणीला अशी कोणती बैल आहेत आणि त्यांची नावं काय काय आहेत, चला तर मग जाणून घेऊ. Pachgaon chimnya, Pachgaon butler, Pachgaon gulbya, Pachgaon harnya, Pachgaon Shambho, Pachgaon पैलवान आणि पाचगाव तलवार व पाचगाव सर्जा अशी ही बैल धोंडीराम दादा गाडगीळ यांच्या तालमीत आहेत. धोंडीराम दादा गाडगीळ हे तेवढ्याच थाटामाटामध्ये आपल्या बैलांचा सण म्हणजेच बेंदूर हा पाचगाव गावामध्ये अगदी गाव मिरवणूक काढून आपल्या बैलांना सजवून या ठिकाणी साजरा करतात. धोंडीराम दादा गाडगीळ यांना शर्यतीचा हा नाद केव्हापासून लागला असं भरपूर लोक विचारत असतात, तर याचं उत्तर आहे धोंडीराम दादा गाडगीळ हे खानदानी शर्यतप्रेमी आहेत. खानदान म्हटलं तर धोंडीराम दादा गाडगीळ यांचे वडील बापू गाडगीळ म्हणजेच यांच्या आजोबा पंजोबापासून हे घराणं शर्यती क्षेत्रामध्ये आहे.